नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे लाल कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे ते चौदाशे पंचवीस रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता हजार ते अकराशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती चारशे पन्नास ते नऊशे पंचवीस रुपये आणि खात होती दोनशे ते पाचशे रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे पंच्याहत्तर नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता अकराशे पंच्याहत्तर ते अकराशे एक हजार पंच्याहत्तर ते अकराशे पंच्याऐंशी, सरासरी भाव होता नऊशे पन्नास ते एक हजार पंच्याहत्तर, कमीत कमी भाव होता आठशे ते नऊशे पन्नास रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती चारशे ते आठशे पन्नास रुपये आणि खाद होती दोनशे दहा ते चारशे रुपये. व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे सदुसष्ट नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते बाराशे ते सोळाशे एक रुपये, सरासरी भाव होता नऊशे पन्नास ते एक हजार पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता तीनशे चाळीस ते नऊशे रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे एकावन्न रुपये, सरासरी भाव होता नऊशे पन्नास ते एक हजार पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता दोनशे ते नऊशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती दोनशे बत्तीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते तेराशे दहा रुपये, सरासरी भाव होता एक हजार पन्नास ते अकराशे चाळीस रुपये आणि कमीत कमी भाव होता सहाशे ते हजार रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती पाचशे पाच नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता एक अकराशे पन्नास ते बाराशे बावन्न रुपये, सरासरी भाव होता हजार ते अकराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता चारशे ते नऊशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती पाचशे चौपन्न नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.